तर बघा काय माहिती आहे, TET बाबत उच्चस्तरीय समितीची लवकरच बैठक, शिक्षण मंत्र्यांची ग्वाही. राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षकांना TET परीक्षा बंधनकारक केली असून त्यामुळे शिक्षकांमध्ये अस्वस्थता आहे. याबाबत लवकरच उच्चस्तरीय समितीची बैठक बोलावणार असल्याची ग्वाही शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी दिल्याची माहिती खासदार धैर्यशील माने यांनी पत्रकारांना पत्रकातून दिली. प्राथमिक शिक्षकांना 2 वर्षात TET म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण करण्यास न्यायालयाने सांगितले आहे. सेवेच्या सुरुवातीला सर्व शिक्षकांनी त्यावेळची पात्रता परीक्षा दिलेली आहे. त्यात उत्तीर्ण झाल्यानंतर सेवेत रुजू झाले असताना आता नव्याने TET परीक्षा देणे अडचणीचे ठरत आहे. जे नियमित अभ्यास करून TET परीक्षा देतात त्यांचे उत्तीर्ण होण्याचे प्रमाण 3% असे असताना ज्यांची सेवा 20 ते 25 वर्षे झाली आहे तेही परीक्षा उत्तीर्ण होऊ शकणार नाहीत. ही परीक्षा अनिवार्य केल्यास राज्यातील किमान 3 लाख शिक्षकांना त्याचा फटका बसणार असून शिक्षण व्यवस्था कोलमडून पडण्याची भीती खासदार माने यांनी व्यक्त केली. त्यावर लवकरच उच्चस्तरीय समितीची बैठक बोलावून न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करा अशी ग्वाही शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी दिल्याचे म्हटले आहे. याबाबत शिक्षक संघाचे नेते राजाराम वरोटे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने खासदार यांच्याकडे पाठपुरावा केला. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.